पाहिलीत ही दृश्य? ही दृश्य आहेत वांद्रे पूर्व येथील Hindu Hruday Samrat balasaheb thackeray आपला दवाखान्याबाहेरची. वांद्रे स्थानकातून बीकेसीच्या दिशेने जात असताना लागणाऱ्या वळणावरच हा दवाखाना आहे. या दवाखान्याच्या मागील बाजूला चामडावाडी नाला आहे. या नाल्याशेजारी माहीम वांद्रे जलवाहिनी आहे. या परिसरात अनेक जण येऊन उघड्यावर आपला लघुशंकेचा कार्यक्रम आटपत आहेत. काही महाभाग तर या दवाखान्याशेजारीच येऊन आपली लघुशंका करत आहेत. यामुळे दवाखान्याशेजारी प्रचंड दुर्गंधी आणि घाणीचं साम्राज्य पसरलंय. महापालिका प्रशासनाचं देखील याकडे साफ दुर्लक्ष झालंय. मुंबई महानगरपालिकेच्या H पूर्व विभागांतर्गत हा परिसर येतो. या संबंधी प्रशासनाकडे कधी तक्रार केली होती का, असा प्रश्न ज्यावेळी दवाखान्यातील डॉक्टरांना विचारला त्यावेळी त्यांनी अनेकदा वरिष्ठ अधिकाऱ्यांना याबाबत तक्रार करूनही काहीच कारवाई होत नाही, शिवाय नागरिकांनीही याबाबत आत्मचिंतन करायला हवं अशी प्रतिक्रिया दिली. शिवाय या रुग्णालयातील शौचालयाला कुलूप आहे, वॉश बेसिनला नळ जोडणी नाही, दवाखान्याला सुरक्षा रक्षक देखील नाही, त्याच्या खोलीला कडी लावून बंद करण्यात आला आहे. स्वच्छतेबाबतीत तर बोलूच नये. पालिका प्रशासन याबाबत कारवाई कधी करेल तेव्हा करेल, पण नागरिकांनीही दवाखान्याच्या परिसरात लघुशंका करताना विचार करण्याची गरज आहे. शुभम पाटील, Lokmat Mumbai, Vandre.